ह्या बाजारामध्ये आहे ना जवला असेल, कर्दी, हे बघा, हे कर्दी भरपूर लोक घेऊन जातात आणि स्वस्त पडते थोडी.
विकत.
आठवडी बाजार हा स्वस्त पडतो प्रत्येक. आणि इकडे बांगडा आहे, खारातला बांगडा.
मीठ लावलेलं, हळद नव्हती.
हे बघा,
120चा भाव आहे.
120 रुपये पाव किलो. कोणता मासा बोललात हा?
हा मोडोसा.
मोडोसा.
120ला 100 रुपये.
तर आता कलिंगड आता सुरुवात झाली. आता जसा मार्च शिमगा येतो ना त्या टायमिंगला भरपूर कलिंगड मार्केटमध्ये येतात. हे बघा. नमस्कार, मी रमेश केवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार आणि आज आहे सावर्ड्याचा बाजार, आठवडी बाजार आहे सावर्ड्याचा. तर आज आपल्याला जायचं आहे ते सावर्डा बाजारमध्ये. बघूया किती प्रमाणात भरलेला आहे. मोठा बाजार असतो. मच्छी, सुकी मच्छी, ओली मच्छी, सगळं वेगवेगळ्या प्रकारचं काय भाज्या वगैरे सगळं काही पाहायला मिळणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर चला जाऊया. आपल्यासोबत आहेत हे सगळे चिल्ली पिल्ली आणि फोर व्हीलरनी जाणार, फोर व्हीलरनी दिनू याला सोडायला. आणि या दोघी जणी काय आज खरेदी करणार आहेत काय माहिती, किती मोठे मोठे मासे घेणार आहेत. हा. <laughs> आणि इकडे सावर्ड्यामध्ये ना किलोवरती पण भेटतं. हे ओली मच्छी भेटते ना पूजा, किलोवरती विकतात. वाटे पण असतात आणि किलोवरती पण विकतात. हा बघा, इथे सावर्डा डेपो आहे. हे डेपोच्या इथूनच आहे ना मार्केट चालू होतो. जो रविवारचा बाजार असतो तो इथून चालू होतो. हे बघा, सगळे स्टॉल लागलेले तिकडे आणि आतमध्ये बाजारात एंट्री ही इथून होते. स्टार्टिंगलाच तुम्हाला फ्रूटवाले वगैरे भेटतील. आणि आज आपल्याला बघायला भेटेल बाजारात कोणती कोणती मच्छी आलेली आहे. हे बघा, स्टार्टिंगलाच सगळं.
लॉटरी मेरा भी दिखाना दोस्ती. शाबास. आओ सेठ जी.
इथून सगळे कपडे वगैरे सगळं भेटतात इकडे. हे बघा, या साईडला इकडे खारी बटर तोस आहे.
100 100 100.
इकडून खालते मच्छी मार्केट आणि इकडे मसाला वगैरे सगळं भेटतं. हे बघा. आणि इकडे बाजारात आला ना, इकडे वेगळाच मसाल्यांचा वगैरे स्वाद येतो आणि मच्छीचा पण. हे बघा फरसाण वगैरे सगळं. ॲक्च्युली हा रविवारचा बाजार आहे ना, संगमेश्वरपेक्षा जास्त इकडे भरतो, कारण इकडे पब्लिक जास्त आहे या साईडला. भरपूर जण गावात राहतात इकडे, जॉबला वगैरे इकडेच आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात भरतो इकडे मार्केट. इकडे आहे पूर्ण सुक्या मच्छीचं मार्केट या साईडला आणि तिकडे पुढे ओली मच्छी. हे बघा इकडे मसालेवाले आहेत.
लवंगा टाक, मसाला वेलची पण टाका. काय मूठ घेता अशी टाकताना दोन दाणे.
कितीला तो?
200 रुपये.
100ला एक वाटा.
दोन वाटे आहेत ते.
ते दोन वाटे भरलेत त्यांनी. हे बघा कसे वाटे लावलेले आहेत छोटे छोटे सगळे अख्खे मसाले. बघा काय मस्त एकदम सुंदर सजवलेलं आहे. हे बघा. आणि पुढे लावलेले आहेत ते 100-100 रुपये वाटा आहे. आणि मार्केटमध्ये या बाजारामध्ये जो मसाला भेटतो ना, तो अख्खा मसाला थोडा चांगल्या क्वांटिटीमध्ये मिळतो आणि चांगल्या प्रकारचा भेटतो. तर इथून मसाला वगैरे घेऊन गेला ना, एकदाच आपण मसाला वाटून ठेवू शकतो, आपला गरम मसाला. हे बघा. आणि अजून त्यामध्ये लावून पण देतात ते थोडा थोडा. खोबरं बघा इकडे आपल्याला स्वस्त भेटतं थोडं, 120 रुपये किलो आहे. आणि बाकी दुकानात वगैरे घेतलं ना 200च्या वरती भेटतं. हे बघा ह्या अशा वाट्या आहेत, सुकं खोबरं एकदम. आणि बाजारामध्ये थोडं आहे ना आपल्याला स्वस्तच भेटतं जेव्हा पण आपण येतो ना, म्हणून भरपूर जण आठवडी बाजार करतात आणि एकदाच भरून ठेवतात. आणि इकडे मसाला वाटण्यासाठी आहे ना मिरच्या पण भेटतात, थोड्या स्वस्तच भेटतात अशा मिरच्या वगैरे. हे बघा हे इथून चालू झालं हे सुक्या मच्छीचं मार्केट. हे बघा बळी वगैरे सगळे लावलेले आहेत. सुकी मच्छी या टायमिंगला म्हणजे मोठ्या प्रमाणात या मार्केटला येते. आणि ही मच्छी सगळी आहे ना पडव्यातून येते, पडवे. हे बघा किती आहे बघा, हे सगळं सुक्या मच्छीचं बाजार आहे इकडे खालती. आणि हा वाढला आहे आणि मोठा म्हणजे आता दुपार जशी होते ना तशी आता गर्दी वाढत जाईल, म्हणजे भरपूर लोक दुपारनंतर बाहेर पडतात मच्छी वगैरे घेण्यासाठी. हे बघा हे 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 कोणते आहे छोटे छोटे चवणी सुकट ना, बघा ते भारी आहे. आणि तेवढी साप पण आहे. हे बघा आणि ते बोंबील, सुके बोंबील.
हे जाडी चवणी.
अच्छा, ती जाडी चवणी आहे. इकडे कर्दी आहे आणि 2-3 प्रकारचा जवळा आहे. हे बघा सगळे, म्हणजे इकडे एकदाच घेतला ना क्वांटिटीमध्ये तर थोडा कमी करतात रेट. कैसा आहे ये? 300. और वो? ते 200, 350 किलो. और ये चवणी सुकट 400 रुपये, 400 रुपये किलो आहे. हा कोणता आहे मासा?
शिंगटा.
शिंगटा. साईज बघा एवढी आहे, खारा आहे. ह्याला परत सुकवावं लागतो? परत सुकवावं लागतो.
धुवायचा ना सुकट टाकायचा.
हळद टाकून बोट्या करून त्याच्या ठेवून द्यायचा.
मग सुकवायच्या बोट्या करून मस्त राहतो.
हा, किती 3-4 ऊन द्यावे लागतात?
नाही बा, कशाला एवढा एवढा कशाला ना, असाच कापून
2 ऊन. किती आहे बघा, एक मासा कितीला आहे तो?
जशाला तसा राहील.
म्हणजे हा एक मासा कितीला कितीला विकताय? 600ला. हे बघा साईज बघा एवढी आहे. आणि हे छोटे छोटे 300ला आहेत ना?
हे 300ला. चार आहे.
शिंगटेच आहेत ना ते पण? हे बघा इकडे बांगडे वगैरे आहेत. आणि हे कोणती आहे?
हे दांडवसा आहे.
दांडवसा. आणि तिकडे बगी.
हे पण शिंगटा आहे, ही बली आहे खारी.
हां.
हे पण शिंगटा आहे, ती मुशी आहे का फाकट आहे.
अच्छा, ही मुशी आहे ना? हे बघा मुशी कशी फाडून त्यामध्ये मीठ वगैरे भरून सुकवून ठेवलेली आहे. हे बघा सुकी मच्छी. आणि ही मच्छी आहे ना, तुम्ही थोडी जरी बनवलीत ना, थोडी जरी त्यामध्ये अजून काय बटाटा वगैरे टाकून आहे ना, मस्त भाजी होते. सुकी मच्छी जबरदस्त लागते खायला भाकरी बरोबर. आणि इकडे बांगडा आहे, खारातला बांगडा. हे बघा
120ला पाव आहे.
120 रुपये पाव किलो. कोणता मासा बोललात हा? मोडोसा.
100ला पाव आहे.
बोटे बघा किती मोठे मोठे गेलेले आहेत. हा बघूया पाव किलोमध्ये किती बसतात ते. 4, 5, 6, 7 एवढे पाव किलोमध्ये. बरोबर आहेत की? बरोबर झाले पाव किलो? एकदम अंदाजच काढले. कोलिम साप आहे एकदम. हे बघा कचरा नाही त्यामध्ये.
पाव किलो कसा?
80 रुपये पाव. जरा पण कचरा नाही.
कमी केलं.
हा 50 रुपये पाव आहे.
160ला अर्धा, 120ला अर्धा, 100 रुपये.
आणि ह्या बाजारामध्ये आहे ना जवला असेल, कर्दी, हे कर्दी भरपूर लोक घेऊन जातात आणि स्वस्त पडते थोडी.
विकत.
आठवडी बाजार हा स्वस्त पडतो प्रत्येकाला, त्यामुळे घेतात. चला अजून फिरूया थोडा भाजी मार्केट, ओली मच्छी वगैरे कोणती आहे ती बघूया खाली जाऊन. हे सगळे 50-50 रुपये वाटे ते सगळे. वाकटीचं 100ला जे ह्याच्यामध्ये लावलेत ते बाउलमध्ये.
अच्छा, हे 50ला आहेत आणि हे थोडी साईज मोठी आहे त्यामुळे 100ला आहे हा. बाकी सगळे 50-50 रुपये वाटे आहेत. हे कोणतं आहे? मांदेली. आणि हे ढोमा ना, हे लेपा आहे. आणि हे चेवणी सुकट. असे सगळं मार्केट आहे. मागे मच्छी बघा किती मोठ्या प्रमाणात आहे. हे बघा सगळे वाटे लावलेले आहेत मोठे मोठे. बापरे, मच्छीच मच्छी आज बाजारात आले. आज ही चेवणी सुकट भरपूर आले आज. हा मोठा मासा आलाय. हा मासा कोणता मावशी? राणा. साईज बघा एवढी आहे, एवढा मोठा मासा आला. हे सगळे कसे वाटेल आहेत? 50-50 रुपये.
50ला वाटा, 200ला, 100.
50 200ला वाटे बघा किती आहेत. आणि बांगडे थोडी छोटी साईज आहे. कोळंबी मोठी साईज आली आहे बघा. कोळंबीची कशी मावशी विकताय?
200 आणि 100.
अच्छा, ही 200ला आहे. 200ला आणि ते 100ला आहे. हे बघा साईज मोठी आहे एकदम.
तू दोन वाटे घेतले तर 350ला देतो.
350ला ना. हे बघा, हे सगळं मार्केट आहे, मच्छी मार्केट मोठं. आणि हे बघा हलवा मासा पण आहे.
तर नाही सोराट्यामध्ये
बांगडा कितीला आहे?
100 100 एकदम ताजा आहे, बघ आणि घे.
100 रुपये. हे बघा, इकडे पापलेट पण आहेत छोटे छोटे.
आई हे पण गोबरे 50चे आहे.
हे काय आहे वाटीमध्ये?
कालवा कालवा
कालवा. हे बघा कितीला आहे ते वाटी?
20 रुपये वाटी, 50ला 3.
50ला 3, 20 रुपये वाटी आहे. हे बघा
चल भरून द्यायची काय पाटली.
मासा बघा केवढा मोठा आहे.
1500ला एक देणार.
1500ला एक आहे. बापरे, किती मोठा मासा आहे, खारातला मासा.
आता होता तर लावला देवता.
व्हिडिओ मासा बघा केवढा मोठा आहे. किती असेल? 2 किलो? 4 किलो. 4 किलो. किती दिवस खाल? एका दिवसात.
मावशीची पण काढ.
साईज बघा केवढी मोठी आहे. हे बघा 2 किलोच्या आसपास आहे मासा. मावशी कोणता कोणता बाजार करता तुम्ही?
वाल, संगमेश्वर आणि सावड.
सावर्डे, आरवली वगैरे, मागजन पण नाही?
नाही.
मावशी दे तुम्हाला का.
त्याचे 300.
अरे ते एवढा काही झाला तुला अजून एक आणतो बस.
माझ्या तब्येत बरी नाही म्हणून सुट्टी टाकली. सुपर काल मध्ये बोललो ना, गोळी घेऊन झोपलो होतो रात्री. फोन करायला मग काय करू, तब्येत डाऊन झाली.
त्या अगं होतेच नाही त्याच्या बात.
अरे पण तो अजून चालू आहे, ॲब्झॉर्ब पंप अजून तरी चालू आहे.
प्रत्येक मच्छी आहे ना कापायची पण टेक्निक असते, करली वेगळ्या प्रकारचे कापतात. आणि प्रत्येक बांगडा, आता हा बांगडा आम्ही घेतला ना, हा मासा घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने कटिंग केली जाते त्याचं. हे बघा,
नाही
हे बारीक पीस पाहिजेत ना, पातळ पातळ करा.
आज कोणाचं होतं मोठं आता? बघतो मी. आज नाही देणार तुम्ही. तिकडच आहे ना
आजारी आहे.
तरी केळे ना ते.
आई पण आजारी आहे.
हॅलो, असेल ना, कालचा आहे ना?
काय नाही तवा,
उद्या सकाळला, उद्याला आणीन मी.
काय नाही तवा, काय
संध्याकाळला आहे ना, दुपारला घातल्यावर संध्याकाळला आहे ना?
मच्छी पण नाही ना काय दादा म्हणून.
दुपारी आता घातला की संध्याकाळला उरेल ना थोडा.
आणि आईला नेऊ ते कोल्हापूर मिरज.
बघतो, नाही तर मी काय उद्या आहे घरी आणतो, बघतो.
मावशी ओळखीचे आहेत, यांच्याकडे हे दिनू वगैरे आहेत ना, इकडे आले की त्यांच्याकडे मच्छी वगैरे घेतात. तुम्ही डेली यांच्याकडे घेता ना? आणि इकडे ना पुढे किलोवरती मच्छी भेटते. बांगडा कसा आहे?
200 रुपये किलो बंधू.
200 रुपये किलो बांगडा आहे. हे बघा,
तुला बोटल की एकच 200 ची देव. हे बांगडा कसा आहे? बांगडा 200 रुपये किलो आहे.
इकडे हे दोन स्टॉल आहेत, इकडे वजनावरती मच्छी भेटते. बाकी इकडे चालू होतो तो पूर्ण भाजी मार्केट. हे बघा,
मुलाची कशी जोडी?
10-10 रुपये सगळ्या जुड्या आहेत पाळाभाजी. हे बघा, ही सगळी भाजी मार्केट. भाजी मार्केट पण खूप मोठं भरलं आहे मागपर्यंत. चला आम्ही आता निघालो बाजारामधून. इकडे सगळे खोबरं वगैरे आहे, सुकं खोबरं, सुका मसाला, आणि ह्या साईडला साबण वगैरे आहेत.
सगळ्या प्रकारचे साबण वगैरे सगळं सगळं भेटते. कांदे, बटाटे, ज्वेलरी. हे बघा इकडे सुके मसाले आणि कांदा बटाटा. खूप मोठा बाजार भरतो इकडचा सावर्डे रविवारचा आठवडी बाजार. सगळं भेटतं. आणि आता दुपार झाली, आता दुपारचे 12 वाजले. भरपूर गर्दी पण आहे इकडे. आता गर्दी वाढत जाईल थोडी थोडी. आणि इकडे स्टीलची भांडी वगैरे, हे बघा इकडे सगळे कडधान्य वगैरे आहे. हे ते आहेत ते खाऊची पानं. खाऊची पानं कशी काका?
30ची 50 किती?
30ची 50. आणि इकडे सगळे फ्रूट वगैरे आहे. हा एंट्री गेट आहे इथून. इथे आहे कात. काताची कशी ओडी आहे?
20 रुपये.
20 रुपये ओडी आहे. हे बघा सुपारी वगैरे. कात पण बघा, फोडल्यानंतर हे बघा असं असतो आतमध्ये. <laughs> मस्त आहे ना. हे पण कातच आहे ना? वेगवेगळं आहे का हे? अच्छा. इकडे विकायला आले ते कलिंगड. कलिंगड कसं आहे? किलोवरती आहे. कसं आहे कलिंगड? कलिंगड कसं आहे? 20 रुपये किलो. ते किती असेल? 5 किलो. 5 किलो आहे ते. हा 5 किलोच आहे. हे बघा इकडे पण थोडे कलिंगड आहेत. कांदे, बटाटा पूर्ण अजून पुढपर्यंत बाजार आहे. सावर्डे बाजार खूप मोठा भरतो, आठवडी बाजार. त्यात आता कलिंगड आता सुरुवात झाली. आता जसा मार्च शिमगा येतो ना त्या टायमिंगला भरपूर कलिंगड मार्केटमध्ये येतात. हे बघा, हा बघा इथे बाजार भरतो, रविवारचा बाजार. आणि आम्ही सावर्ड्याला जेव्हा पण येतो ना तेव्हा आठवडी बाजार, इथे आठवडी बाजाराला येतोच येतो. जेव्हा जर रविवारचा आम्ही असलो ना इकडे तर इथे बाजारात येतोच येतो, कारण बाजारात त्यांना सगळ्या वस्तू आपल्याला भेटतात, ज्या आपण एकत्र एकदाच घेऊन ठेवू शकतो. थोडं स्वस्त पडतात, कोणतीही वस्तू असू दे थोडी स्वस्त पडते आणि बरा पडतो आठवडी बाजार. भरपूर जण आठवडी बाजार करतात, कारण मच्छी भेटते, भाजी भेटते, अजून वेगवेगळे आयटम्स वगैरे घ्यायला भेटतात इथे, फळं वगैरे मस्त. आणि संगमेश्वरचा बाजार एवढा आत्ता एवढा नाही भरत, मच्छी मार्केट चांगलाच भरतो आणि सावर्ड्याचा हा बाजार आहे ना भरपूर भरतो. चला आम्ही आता निघालेलो आहे इथून. या दुपारचे वाजलेत 12 आणि लिंबू सरबत प्यायला इथे साण आहे बाजूला, साणेच्या इथेच आहे ना लिंबू सरबत आहे, केदारनाथ आईस्क्रीम.
आणि आम्ही आता निघालेलो घरी. मस्त आठवडी बाजार झाला आणि ही बाजाराची व्हिडिओ, आठवडी बाजाराची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबूया. भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. आवडली असेल व्हिडिओ तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय बाय, टाटा. या दुपारचं थोडं थंड व्हायला.
ऑफर आता 20,000.